मालकांचा या ठिकाणी यथोच्च असा सन्मान केला. या मैदानामध्ये आता क्वार्टर फायनल आणि क्वार्टर फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आजच्या या मैदानामध्ये क्वार्टर फायनलसाठी एकूण 7 गाड्या होत्या. त्यातली 5 नंबर तासावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न अमोल सेठ डिसले पिंपरी बुद्रुक मुळीकवाडी यांचा राजानी महिव्या ही गाडी काय पळवली नाही, त्यामुळे ती गाडी बक्षास पात्र ठरणार नाही. आजच्या मैदानामधील क्वार्टर फायनलसाठी एकूण 6 गाड्या पळाल्या, त्यातल्या 3 गाड्या बाद झाल्या. त्यातली पहिली गाडी आहे तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी सतोबा बिरो प्रसन्न हार्दिक दीपक धडस धडसवाडी यांचा पाखऱ्या आणि लोटेवाडीकरांचा वाजताच ही गाडी आजच्या या मैदानातील उत्तेजनात बक्षाचे मानकर ठरले. दुसरी बाद झालेली गाडी आहे तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी राहुल विठ्ठल सेठ कापले पिलू शेठ थोरा सातारा यांचा पन्हाळा आणि चंदर याही गाडीला उत्तेजनाचा बक्षीस देऊन त्या गाडीचा सन्मान केला जाणार आहे. आणि क्वार्टर फायनलसाठी तिसरी गाडी बाद ठरली. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी संत बाळा प्रसन्न आधुनिक संजय हांडे पारेकरवाडीकरांचा राणा याही गाडीला आजच्या या मैदानामधील उत्तेजनाचा बक्षीस देऊन त्या गाडीचा सन्मान केला जाणार आहे. अतिशय सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. त्या मैदानातील क्वार्टर फायनलचा 3 नंबरचा मान भटकावला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी जे हनुमान प्रसन्न पैलवान दत्ता मोठे नंदेश्वरकरांचा हिरो आणि हिंगणीकरांचा राजा हे आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचे 3 नंबरचे मानकर ठरले. क्वार्टर फायनलचा 2 नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न सार्थक कृष्णा सेठ सावंत ढोराळे गणपाभाऊ आसत यांचा आमदार आणि रॉकीबाय त्याच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे 2 नंबरचे मानकर ठरले. आणि आज संपन्न झालं दिघंचेकरांचं इटकीकरांचं एक आदत एक बैल मैदान. या मैदानातला क्वार्टर फायनलचा 1 नंबरचा मान भटकावला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न पैलवान दत्ता मोठे नंदेश्वरकरांचा आदत किंग कनई आणि रुबाब या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकांचं त्यावरती बसलेल्या चालकांचं हार्दिक अभिनंदन.
हा गुलाल टाकणार. हा
आजच्या या मैदानामध्ये फायनलचा निकाल घोषित केला जातोय. फायनलसाठी एकूण 7 गाड्या पळाल्या. त्यामध्ये एका गाडीनं दुसऱ्याचं नुकसान केलं, दुसऱ्या गाडीनं तिसऱ्याचं नुकसान केलं. त्यामध्ये 3 गाड्या बाद झाल्या. त्या 3 गाड्यांना या ठिकाणी एकत्र बक्षीस करून त्या 3 गाड्यांसाठी ढालीसाठी चिठ्ठ्या टाकून तिघांनाही विभागून बक्षीस दिलं जाईल. त्यातली पहिली गाडी आहे तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी जय बाळू प्रसन्न विशाल बाळू मोरे कैलासवासी पिस्टन 8406 या गाडीला उत्तेजनाचा बक्षीस देऊन त्या गाडीचा सन्मान केला जाईल.
सुंदर अशी गाडी पाहिले, उजूला पाहिला अक्षय सेठ मोरे दिघंची, नितीन सेठ मोरे दिघंची यांचा या ठिकाणी वजीर पाहिला आणि त्यांच्या जोडीला लाटे बारामतीकरांचा येडा पाहिला. ते आजच्या मैदानात या ठिकाणी उत्तेजनाचे मानकरी ठरले.
दुसरी गाडी उत्तेजनाच्या बक्षाचे मानकर ठरले. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी श्री धुळोबा प्रसन्न श्री खंडोबा प्रसन्न अर्जुन फॅन्स क्लब इटकी दिघंची यांचा आदत किंग अर्जुन याही गाडीला उत्तेजनाचा बक्षीस देऊन त्याही गाडीचा सन्मान केला जाईल.
सुंदर असे गाडी पाहिले धुळोबा प्रसन्न खंडोबा प्रसन्न अर्जुन फॅन्स क्लब इटके दिघंचीकरांचा या ठिकाणी आदत किंग अर्जुन पाहिला आणि त्यांच्या जोडीला या ठिकाणी सोन्या पाहिला. ते याच्या मैदानात या ठिकाणी उत्तेजन क्रमांकाचे मानकरी ठरले.
आणि तिसरी गाडी बाद ठरली. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न स्वाती पंजाबराव चव्हाण इटकी यांचा वेगाचा सेवट सुंदर आणि शिट्टी याही गाडीला उत्तेजनाचा बक्षीस देऊन त्याही गाडीचा सन्मान केला जाईल.
सुंदर असे गाडी पाहिले खंडोबा प्रसन्न स्वाती पंजाबराव चव्हाण इटकीकरांचा आदत किंग सुंदर पाहिला आणि त्यांच्या जोडीला सोन्या ड्रायव्हर रामसोळे विशाल कोळीवकर यांचे या ठिकाणी शिट्टी पाहिले. ते याच्या मैदानात या ठिकाणी उत्तेजनाचे मानकरी ठरले.
गोयाबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला गोयाबा केसरी आणि या मैदानातला 4 नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक 7 व धावलेली गाडी हिंद केसरी बबलू ड्रायव्हर वेचले या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले उजवीला पाहिला शंभू ग्रुप वाटार किरोले अमोल शेळके शेळकेवाडी आणि बबलू ड्रायव्हर वेचले यांचा या ठिकाणी आदत किंग शंभू पाहिला आणि त्यांच्या जोडीला या ठिकाणी नंदेश्वरकरांचा शूटर पाहिला. शूटर आणि शंभू आजच्या मैदानातील या ठिकाणी 4 नंबरचे मानकरी ठरले.
गोयाबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं गोयाबा केसरी आणि या केसरी मैदानातला 3 नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी श्री गुरुदत्त प्रसन्न माळशिरस या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले डावीला पाहिला जयेश्वर भगत रणजित पाटील दिनकर देशमुख सिद्धेश्वर कोरोले यांचा या ठिकाणी लक्ष पाहिला आणि त्यांच्या जोडीला या ठिकाणी उजवीला पाहिला बायासाहेब चोरमळे माळशिरस यांचा या ठिकाणी आदत किंग चिक्या पाहिला. चिक्या आणि लक्षा आजच्या मैदानातील या ठिकाणी 3 नंबरचे मानकरी ठरले.
2 नंबरचा मानकर ठरला. द्वितीय क्रमांक पटकावला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी खाजा शेख वेळापूर व्यापारी यांचा आदत किंग सुंदर आणि पेडा या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले डावीला पाहिला माजी जिल्हा परिषद सदस्य अविनाश अण्णा फडके सातार रोड यांचा या ठिकाणी पेढा पाहिला आणि त्यांच्या जोडला रुसेबाया मलवळे यांचा या ठिकाणी सुंदर पाहिला. पेढा आणि सुंदर आजच्या मैदानातील या ठिकाणी 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि आज संपन्न झालेलं एक शिस्तबद्ध मैदान, ज्या मैदानामध्ये सकाळपासून एकही अपघात झाला नाही असं विना अपघाती आणि आजच्या या मैदानामध्ये एकही तक्रार नाही असं विना तक्रारी मैदान. गोयाबा देवाच्या यात्रेनिमित्त गोयाबा केसरी मौजे पुजारवाडी दिघंची या मैदानातला एक नंबरचा मान पटकावला. एक नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न स्वर्गवासी सिकंदर भ्यान्स क्लब प्रेमापूर दहिवाडी त्रिशा मनोज खामकर वाघवाडी या गाडीचा एक नंबरला.
सुंदर असे गाडी पाहिले. उजवीला पाहिला कुमारी त्रिशा मनोज सेठ खामकर वाघवाडी यांचा या ठिकाणी लायटर पाहिला आणि त्याच्या तुला या ठिकाणी डावीला पाहिला तुषार ड्रायव्हर माळशिरस मयूर सेठ रहिमतपूरकर आणि अमोलदादा करात माळशिरस यांचा आदत किंग भैरव पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. लायटर आणि भैरवची गाडी ती आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा, समंच चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ यात्रा कमिटीच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.